मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान हे गावाच्या सर्वांगीण विकासासाठी सुवर्ण संधी आहे. त्यामुळे प्रत्येक सरपंच, ग्रामसेवक आणि अधिकारी यांनी अभियानात सहभाग नोंदवावा असं आवाहन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलंय. जयसिंगपूरमध्ये आयोजित समृद्ध पंचायत अभियानांतर्गत आयोजित कार्यशाळेत ते बोलत होते. लोकसहभाग हा या अभियानाचा गाभा असून प्रामाणिक प्रयत्न केल्यास तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायत राज्यस्तरीय बक्षिसं मिळवू शकते, असंही यड्रावकर म्हणाले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत शिरोळ तालुकास्तरीय कार्यशाळेचं आयोजन शनिवारी जयसिंगपूर इथं करण्यात आलं. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यभर राबवलं जाणार असल्याचं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितलं. या कालावधीत तालुकास्तरीय, विभागस्तरीय आणि राज्यस्तरीय स्पर्धांद्वारे उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना बक्षिसं दिली जाणार आहेत. त्यामुळे प्रत्येक गावानं एकमेकांशी आरोग्यदायी स्पर्धा करत विकास करावा असं आवाहन आमदार यड्रावकर यांनी केलं. अधिकाऱ्यांनी अभियानाच्या विविध टप्प्यांची माहिती दिली. ग्रामपंचायतींनी गावात स्वच्छता, पर्यावरण संवर्धन, आरोग्य सेवा, शाळा व्यवस्थापन, पाणी आणि विजेची उपलब्धता, डिजिटल व्यवहार प्रोत्साहन, महिला बालकांच्या कल्याणासाठी राबवायच्या योजनांचा गटविकास अधिकारी नारायण घोलप यांनी आढावा घेतला. कार्यशाळेत सहाय्यक गटविकास अधिकारी मुकेश सजगाने, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर, पाणीपुरवठा उपअभियंता सुनील लोहार, बांधकाम उपअभियंता प्रदीप दुपरे, गटशिक्षणाधिकारी भारती कोळी, कृषी अधिकारी दीप्ती बावधनकर, पशुधन विकास अधिकारी पल्लवी कुरुंदकर यांच्यासह जिल्हा परिषद तसंच पंचायत समितीचे अधिकारी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.